लक्षात तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ही लोक इथे देव करू पाहत आहेत. ज्यावेळेस या महामानवांना इथे देव केला जाईल, त्यांचं अथक परिश्रम, त्यांचं कार्य इथे धुळीस मिळवला गेलं तर लक्षात घ्या, ही लोक आमच्यासाठी महापुरुष होते, देव नव्हते. लक्षात घ्या, कारण याच मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, याच मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानासाठी किती अथक परिश्रम करावे लागले. आणि मग ते भीमा कोरेगाव या ठिकाणी आम्हाला भाविक बनवलं गेलं. भाविक, भाविक म्हणजे काय? श्रद्धाळू, अंधश्रद्धाळू. परंतु लक्षात घ्या, आम्ही भाविक नाही, तर आम्ही अनुयायी आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी. अनुयायी म्हणजे काय? अनुयायी काय करतायत? आमच्या पूर्वज अनुयायी होते, आम्ही सुद्धा अनुयायी आहोत. कारण 20 मार्च 1927 रोजी महाडच्या चवदार तळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथम पाणी प्राशन केलं. बाबासाहेब प्रथम पाणी प्याले आणि त्यांच्या पाठी बघता बघता सर्व लोकांनी तिथं बाबासाहेबांचं अनुकरण केलं, म्हणजे ते अनुयायी झाले. बाबासाहेबांच्या पाठी सर्व लोकांनी पाणी प्याले म्हणजे ते अनुयायी झाले. 14 ऑक्टोबर 1956 रोजी, 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सहपत्नीक माई साहेबासमेत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि बघता बघता तेथील 4 लाख लोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. काय केलं तर अनुकरण केलं. आम्ही अनुयायी आहोत. बंधूंनो लक्षात घ्या, जाता जाता एकच मुद्दा सांगतोय, बाबासाहेबांची प्रॉपर्टी काय आहे? शेवटचा मुद्दा आयोजक साहेब, बाबासाहेबांची प्रॉपर्टी काय आहे कुणाला माहित आहे का? किती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रॉपर्टी? लक्षात घ्या, मुंबई या ज्यावेळेस बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस बाबा मुंबई या ठिकाणी एक ग्रेनले नावाची बँक होती, जी आताची बँक ऑफ इंडिया आहे. त्या ग्रेनले बँकेच्या अकाउंटमध्ये, सेव्हिंग अकाउंटमध्ये डॉक्टर बाबासाहेबांची आंबेडकरांची प्रॉपर्टी हे फक्त आणि फक्त 15,000 होती. अहो बाबासाहेब 3-3 केंद्रीय खात्याचे मंत्री होते. त्या केंद्रीय खात्याचे मंत्री असताना बाबासाहेबांची प्रॉपर्टी ही फक्त आणि फक्त 15,000 होती. मग कुठे गेले बाबासाहेबांचे पैसे? कुठे गेली बाबासाहेबांची प्रॉपर्टी? कुणाला माहित आहे का बाबासाहेबांची प्रॉपर्टी काय आहे? बाबासाहेबांची प्रॉपर्टी किती आहे सांगू तुम्हाला? या विचार मंचावर बसलेल्यापैकी कोणी वकील असेल, या विचार मंचावरती बसलेल्यापैकी कोणी डॉक्टर असेल, या विचार मंचावरती बसलेल्यापैकी कोणी इंजिनियर असेल, कोणी शिक्षक असेल, तर बाबासाहेबांची प्रॉपर्टी ही आहे. तुमच्यापैकी बसलेल्यापैकी कोणी इंजिनियर, वकील, डॉक्टर असेल तर बाबासाहेबांची प्रॉपर्टी बंधूंनो ही आहे. ही प्रॉपर्टी कमवली आम्हाला बाबासाहेबांनी आमच्यासाठी कमवून ठेवली. मी जास्त वेळ घेत नाही, मला 2-3 फार महत्वाचे मुद्दे बोलत होतो. मी आयोजक कमिटीला विनंती करतो की मला फक्त फार महत्वाचे 3 मुद्दे आहेत, मला ते 3 मुद्दे इथे सादर करायचे आहेत. लक्षात घ्या, आपण इथे आपल्या येथील बरेचसे लोक, आमचे बरेचसे लोक बडेपाडला जात आहेत. बडेपाड म्हणजे काय?
सैलानी बाबा, बरेचसे लोक सैलानी बाबाला जात आहेत. कोण जात आहेत? सैलानी बाबाला जाणारे लोक आहे ना, ते महार आणि मांग. लक्षात घ्या, महार आणि मांग म्हणतो मी, बौद्ध आणि मातंग नव्हे. बडे पाडला जाणारे लोक आहेत ना, महार आणि मांगाचे आहेत, कारण बौद्ध आणि मातंग कधीच जात नाही तिथं. बरं, ही लोक बडे पाडला जातात, त्या मोठ्या पाडाला जात आहेत, त्या सैलानी बाबाला. अहो, तो मुस्लिम बांधवांचा आहे, मला कुणाच्या धर्माबद्दल बोलायचं नाही, परंतु सैलानी बाबा हा मुस्लिम बांधवाचा आहे ना, मग त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी जायला पाहिजे. आमचं इथे काय काम आहे? आमचं तिथे काय काम आहे? परंतु हे महार आणि मांग त्या ठिकाणी जात आहेत. बरं, त्या ठिकाणी जात आहेत ते जात आहेत आणि त्या बडेपाडाच्या कानामध्ये काहीतरी प्रलोभन देतात, बडेपाडाला आमिष देत आहेत, नवस करतायत आणि तो बडेपाड यांचं ऐकतो. कारण या 33 कोटी देवांनी यांचं ऐकलंच नाही. 33 कोटी देवांनी ऐकलं नाही म्हणून यांना वेळ पडली त्या बडेपाडाला जायचं आणि बडेपाड यांचं ऐकतो, यांचा नवस पूर्ण करतो काय ते. आणि हे लोक बडे पाडावून येतात आणि कंदुरी करतायत, गावामध्ये कंदुरी करतायत, गावामध्ये पण नाही, कुठेतरी शेतामध्ये दूर जाऊन कंदुरी करतायत. त्या कंदुरीला आपण प्रत्येकाने मटण खाल्लेलं आहे, कंदुरीचं प्रत्येकाने मटण खाल्लेलं आहे. अहो, त्या कंदुरीचं मटण काय असते? त्या कंदुरीच्या मटण आपल्या प्लेटमध्ये, आपल्या वाटीमध्ये ते कंदुरीचं मटण वाढलं ना, त्या मटणामध्ये असं बोट फिरवलं ना, नुसतं ढुलका पाणीच. ते बोट असं वरती काढलं, त्या बोटाला फक्त तेल आणि चटणीच दिसते, दुसरं काही दिसत नाही. मग हे कंदोरी, अहो हे कंदोरी करणारे लोक 1-1 लाख 50-50 हजाराचे खर्च करतायत. परंतु जर का असा कुठला धम्म मेळावा असेल कुठे, जर कुठं भीमजयंती असेल कुठे विहाराला, ही लोक 500-500 रुपये सुद्धा देणार नाही. परंतु त्या ठिकाणी कंदोरीला मात्र 50-50 हजार, 1-1 लाख ही लोक खर्च करतायत. लक्षात घ्या, मी येथील प्रत्येकाला सांगतोय, अरे तुम्ही कधी मटण खाताय का? अरे बकऱ्याचं मटण 800 रुपये, 700-800 रुपये किलो आहे. अरे अर्धा किलो मटण आणा, स्वाभिमानानं खाना. अरे काय ते ढुळका पाणी खायला जातंय तुम्ही कंदोऱ्या. याच्यानंतर कुणीही कंदोऱ्या खायला जायचं नाही. साला जो कंदोऱ्या करतो ना त्याला खाऊ द्या ढुळका पाणी. अरे कशाला जाता ढुळका पाणी खायला? हा, बाबासाहेबांनी याच्यासाठी तुम्हाला धम्म दिलाय का, हे ढुळका पाणी खाण्यासाठी? अरे खाऊ द्या त्यांना ढुळका पाणी. याच्यानंतर खरंच जर तुम्ही बाबासाहेबांचे अनुयायी असेल ना, खरंच तुम्हाला बाबासाहेबांचं आपण रक्त म्हणतोय ना, रक्त वगैरे काय नसते, परंतु मी म्हणतोय जर तुमच्या अंगामध्ये बाबासाहेबांचं रक्त असेल ना, याच्यानंतर कोणाच्याही कंदोरीला कोणीही जायचं नाही. खाऊ द्या त्याला ढुळका पाणी, घेऊ द्या अंघोळ, 4 दिवस खाऊ द्या हो. याच्यानंतर कोणी जायचं नाही. त्याच्यानंतर आम्ही नवरदेव बंधूंनो शुक्रवारी आणतो, शनिवारी आणत नाही. बाबासाहेबांना मनुस्मृती जाळली की महाडला, बाबासाहेबांना मनुस्मृती जाळले सोडून टाकलं ना आम्ही, तरी आमचे लोक शुक्रवारी नवरदेव आणतात, शनिवारी आणत नाही. शनिवारी हळद नाही. का रे बाबा, शनिवारी नवरदेव घरी आणला तर काय होते का? दुसऱ्या पोरीसोबत नवरदेव पळून जातोय का?
शनिवारी का नाही तू नवरदेव? आमचे लोक अजून सुद्धा मनुस्मृतीला फॉलो करतायत. आम्ही मोठ्या प्रमाणात सांगतात, मी बौद्ध आहे, जय भीमवाले आहे. ते पुढे बोलणार आहे मी, शेवटचा मुद्दा माझा जय भीमचा. मी जय भीमवाला आहे आणि आमचे फार प्रेमाने सांगतात. आणि हे लोक अहो शिकले सवरलेले, शुक्रवारी नवरदेव आणतात, शनिवारी आणत नाही बापा. नवरदेव शनिवारी गाडीचा ऍक्सिडेंट होईल, नवरदेव मरून जाईल म्हणून शनिवारी नवरदेव आणत नाही. अरे सोडा रे, मनुस्मृतीला फॉलो करणारे आपणच आहोत. मनुस्मृतीच्या याच्यानंतर लक्षात घ्या, काहीच होत नाही रे. अरे मोठे मोठे उद्योजक शिकलेले लोक शनिवारी नवरदेव त्यांच्या तर कारण नवरदेव येत नाहीत, परंतु शनिवारी नवरदेव आणि रविवारी लग्न सुद्धा असते बंधूंनो, लक्षात घ्या. याच्यानंतर आपल्याला शनिवारी नवरदेवांना काहीच होत नाही. अरे शुक्रवारी नवरदेव घरी आणता, 2 दिवस विचारता, नवरदेव टाटकाळते, त्याची सोय पण होत नाही, तुम्ही लक्ष पण देत नाही त्याच्याकडे. त्याच्यासोबत करवले येतात, सगुन येतात, त्याचं खाण्यापिण्याचं काय बोंबला तुम्ही लक्ष देत नाही, मग कशाला नाटकी करायची. याच्यानंतर शनिवारी नवरदेव आणायचा आणि रविवारी लग्न करायचं. यानंतर सर्वांनी लक्षात घ्या, एक शेवटचा मुद्दा घेतो, बोलायचं भरपूर आहे. मी जय भीमाला जो सुरुवातीला मुद्दा घेतला हा माझा शेवटचा मुद्दा आहे. मी प्रत्येक ठिकाणी बोलतोय, या ठिकाणी सुद्धा बोलतोय. मला जवळपास अर्धा पाऊण तास बोलायचं होतं, परंतु दादासाहेबांना आपल्याला ऐकायचं आहे, दादासाहेबांना वेळ द्यायचा आहे. शेवटचा मुद्दा बोलतोय, माझ्या प्रत्येक ठिकाणी असेल. प्रत्येक जर का कुठली आपण सामाजिक धार्मिक कार्यामध्ये गेलो, आपण आपल्या कार्यामध्ये जाऊ अथवा आपण आपल्या मित्राच्या इतर कुठल्या समाज बांधवाच्या लग्ना कुठल्याही कार्यामध्ये दुःख सुखामध्ये गेलो तर आपण तिथे काय सांगतोय, मी जय भीमवाला आहे, हा जय भीमवाली आहे, ती जय भीमवाली आहे, हा जय भीमवाला आहे. आपण आपली ओळख अशी सांगतोय की मी जय भीमवाला, तो जय भीमवाली, ही जय भीमवाली, आपली आपण अशी ओळख सांगतोय. लक्षात घ्या, जय भीम हा धर्म नव्हे, जय भीम ही जात नव्हे, तर लक्षात घ्या, जय भीम हा आपला स्वाभिमान आहे, जय भीम ही आपली ऊर्जा आहे, जय भीम हा आपला लढा आहे, जय भीम हे आपले शिक्षण आहे. लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे त्या त्या ठिकाणी मी बौद्ध आहे म्हणून सांगा, कारण आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती जय भीमवाला म्हणून कोणीही ओळखत नाही. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी सांगायचं असेल ना त्या त्या ठिकाणी मी बौद्ध आहे म्हणून सांगा. मग कुठेतरी हेच काम गेली अनेक वर्षे राजरत्न साहेब करत आहेत. बंधूंनो, जाता जाता मी सर्व आयोजक संयोजक कमिटीने फार असा छान प्रकारे इथं कार्यक्रम घडवून आणला. खऱ्या अर्थाने त्यांचं सुद्धा परत एकदा टाळ्यामध्ये स्वागत करावं आणि मी इथंच थांबतो. बंधूंनो, बोलायचं भरपूर आहे, त्याच्यामुळे आपल्याला दादासाहेबांना ऐकायचं आहे. सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय भीम करतो. धन्यवाद.